आपण पाहत आहात बुलडाणा चौफेर न्यूज, आवाज जनसामान्यांचा. माना येथील गरीब कुटुंबातील मुलगी बनली SCF class 1 अधिकारी. गावकऱ्यांच्या वतीनं कौतुक तर सासरकडे विजयाचा जल्लोष. सात दारिद्र्य डोक्यावर असताना सुद्धा मुलगी ही तिच्या आईवडिलांना बोज नसून त्यांच्यासाठी ही एक गर्वाची गोष्ट आहे, असे माना येथील संगीता आनंद कोकणे हिनं वनक्षेत्र विभागाचे Assistant Conservator of Forest ACF class 1 अधिकाऱ्याचे पद भूषवून तिनं हे सिद्ध करून दाखवले. हकीकत अशी की माना येथील जिल्हा परिषद शाळेत 12व्या वर्गापर्यंत शिक्षण घेऊन बाकीचे शिक्षण तिनं अकोला इथं घेतले. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत तिने आपलं शिक्षण पूर्ण केलं. आजच्या काळात मुलींनी कुठेही एकटं फिरू नये अशी प्रथा पडली होती. त्यामुळे आपल्यासोबत सावलीशी सावली जोडणारा जीवन साथीदार म्हणून तिचाच नातेवाईक निलेश मधुकरराव थोरात यांना सावलीशी सावली म्हणून सोबत ठेवले व आपले उर्वरित शिक्षण पूर्ण करून तिनं रेंज फॉरेस्ट ऑफिसर RFO या पदासाठी वन विभागात परीक्षा दिली. या परीक्षेतून ती अत्यंत हलाखीच्या परिस्थितीवर स्वबळावर अभ्यास करून रेंजर फॉरेस्ट ऑफिसरची परीक्षा पास होऊन यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा इथं तिची नियुक्ती झाली. पांढरकवडा इथं काही वर्ष तिनं निस्वार्थी मनाने सेवा देऊन तिची बदली अकोला मूर्तिजापूर इथं रेंजर ऑफिसर म्हणून बदली झाली. त्यानंतर 2024मध्ये संगीता कोकणे हिला अनेक मानसन्मानपत्र व मेडल देऊन तिचा गौरव करण्यात आला. सामाजिक कार्यात सुद्धा ती अग्रेसर होती. तिच्या या कार्याचं दखल घेऊन शासनाने तिची पदोन्नती करून Assistant Conservator of Forest CFC या पदावर पदोन्नती होऊन पुन्हा यवतमाळ जिल्ह्यातील वणी व पांढरकवडा इथं ACF म्हणून तिची बदली झाली. या पदोन्नतीनं माना गावात व सासर जसापूर इथं मोठ्या हर्षोल्लासात तिचे स्वागत व कौतुक करण्यात आले. बुलडाणा चौफेर न्यूजसाठी आशिष वानखेडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपण आई या नात्याखाली तिला काय शुभेच्छा द्याल?
मी सौ नंदा आनंदा कोकणे, राहणार माना, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. माझी मुलगी SF झाल्यामुळे तिनं फार कष्टाने व मेहनतीनं तिचा फळात यश मिळालेलं आहे. मला तिचा खूप आनंद आहे. यशाचे फळ तिने गाठलेले आहे. यशस्वी झाली. पूर्ण पूर्ण अभ्यास करून ती अतिशय कष्टाने व मेहनतीनं तिनं अभ्यास केला. जे तिची जिद्द होती यश बनवायची, ती यश बनवून दाखवली. जय भीम.